नमस्कार सगळ्यांना. बऱ्याच कमेंट आल्या, बऱ्याच लोकांनी आग्रह केला का तुमचा व्हिडिओ काय पडला नाही. आता तो पडला नाही त्याचं कारण आता काय सांगता येत, परंतु तर चला गॅप झाला, परत व्हिडिओ चालू करतो. आता विशेषतः म्हणजे काय झालं माहिती आहे का, माणूस आपल्या दगदगीच्या जीवनामध्ये काही बरंचसं विसरून चालला आहे, वेळ देत नाही, थोडा मेंदूवरती ताण देत नाही, सगळ्या सोप्या गोष्टी झालेल्या आहेत, सगळ्या जागच्या जागेवरती बसून आहेत. परंतु एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. तर आता जे घटस्थापना झाली, आता त्या घटस्थापनेमध्ये काय होतं माहिती आहे का, आपण तो घट आपल्या घरामध्ये बसवतो. आता त्याच्यात काय काय तुमच्या लक्षात आलेलं आहे, सगळ्या माता भगिनी बसवतात ते घट. तर एक खाली पंतरवळी किंवा ताट, त्याच्यावरती माती, मातीवरती एखादा तांब्या किंवा मडकं ठेवतात आणि त्यात पाणी आणि एक नारळ. आत्ता याच्यात काय झालं माहिती आहे का, तुम्ही आता थोडा बारकाईने अभ्यासच केला नाही. नवरात्र आणि घटस्थापना याचा संबंध काय? ठीक आहे, 9 दिवस देवीची आराधना चालते, 9 दिवस उपवास धरतायत, 9 दिवस बिगर चपलेचं चालतायत, 9 दिवस वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालतायत. त्याच्यामुळे तो घटाचा थोडा अभ्यास कोण करतच नाही. याच्या पाठीमागे एक विज्ञान आहे, सायन्स आहे. आता त्याच्यात सायन्स कसं ना, आता हे घटस्थापनेचा सायन्सचा काय संबंध आहे, परंतु ते तुम्हाला एक बारकाईनं सांगतो पहा. म्हणजे हा माझा वैयक्तिक थोडा अभ्यास आहे बरं का. तर हे सत्य आहे का नाही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. याच्यात जे काय सत्य आहे ते मला सांगा नक्की 100%. तर त्याचा असा अर्थ आहे का तो घट तुम्ही का स्थापन करताय आणि ते का बसवायचा आहे. पहिली गोष्ट, तुम्ही आता ज्यावेळेस आपण त्याच्यात धान टाकतो, धान म्हणजे त्याच्यात काय गहू टाकतात, कोण कशा पद्धतीने टाकतं, कडधान्याचे ते बीज टाकतो आपण आणि ते उगवतात. ज्यावेळेस ती माती तुम्ही ज्यावेळेस ते घटस्थापना करताय ना, ती माती तुमच्या स्वतःच्या वावरातली पाहिजे. शेतकरी बांधवांना सांगतो विशेषतः, म्हणजे ती घटस्थापना करतो ती माती आपल्या स्वतःच्या वावरातली पाहिजे. आणि जे तुम्ही धान आता सध्या बघा, आत्ता हिवाळा चालू होणार आहे, हिवाळा चालू होण्यानंतर आपण गहू टाकतो वावरामध्ये, बरोबर? हे पहा बारकाईने विचार करा थोडं, असं तुम्हाला फिरून फिरून परत त्याच जागेवरती आणण्याचा प्रयत्न करतो. आपण गहू टाकतो आणि गव्हामध्ये आता हिवाळ्यात गहू असतो, आता कांदा लावतात काय जशा पद्धतीनं जसा, पण तो गहू टाकतो ना त्यावेळेस आपण त्या धानामध्ये त्या आपल्या ज्या घाटामध्ये ती माती वापरलेली आहे आपण त्याच्यात गहू टाकतो, वरती मडकं ठेवतो आणि त्याच्यात पाणी टाकून श्रीफळ ठेवतो, म्हणजे नारळ थोडक्यात. आता सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिवसाचा जो पावसाळा झालेला असतो, हे बाजूला जे तळे असतात, विहिरी असतात, यांचं पर्क्युलेशन म्हणजे थोडक्यात तो गडा असतो, म्हणजे तो माठ असतो ना, जे मडकं म्हणतो बारीक, त्या मडक्याचं पर्क्युलेशन मातीला किती भेटते आणि तुम्ही जे पेरणार आहे थोडक्यात गहू, ते गव्हाचं उगम म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ते धान टाकताय आणि ते उगम होतं आहे, त्याच्यात तुमचं बी खरं आहे का खोटं आहे, किती दिवसात त्या बियाची वाढ होते, म्हणजे 10 दिवसात तुमचं बी किती वाढतं आहे याचा तो अंदाज लावला जातो. म्हणून तो गट आहे ना बसवला जातो. तुमच्या वावरातल्या माती तिचं किती त्याच्यात मूळ तत्व मातीत आहे, किती तुमची माती पौष्टिक आहे त्या पिकासाठी किंवा तुम्हाला मशागतीची गरज आहे का, त्याच्यावरती ते डिपेंड असतं. म्हणून तो गट एक याच्या तो दृष्टिकोन वेगळा आहे. आता प्रत्येकाचा विचार वेगवेगळा असतो त्याच्याकडे पाहण्याचा. मग थोडा बारीक विचार करा आणि याच्यावरती थोडं लक्ष केंद्रित करा. तुम्ही ज्या दिवशी 10व्या दिवशी गट उठेल त्या दिवशी पहा आपल्या गटातलं धान किती वाढलेलं आहे, ती माती किती पौष्टिक राहिलेली आहे आणि त्या मडक्यात तुम्ही ज्यावेळेस पाणी त्या मातीला किती पाण्याची गरज आहे, हा तुम्ही बारकाईने समजून घ्या थोडा हा विषय बरं का. आता कदाचित मला सांगता आलं नसेल तुम्हाला, परंतु काही जे समजने वाले को इशारा काफी आहे, तसं ज्याला समजलं ना त्यांनी पहा बारकाईने विचार करा. शेवटच्या दिवशी तो गट पहा. आपल्या बियाण्यामध्ये थोडक्यात आपल्या बियाण्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, आपण जे टाकतोय वावरामध्ये गावाचं, तर त्याच्यात पहा, हा थोडा बारकाईने विचार करा, याचं आणि त्याचं तारतम्य थोडं ठेवा. आता हा बऱ्याच दिवस विषय गोष्ट आणि व्हिडिओ पडला नाही, मी सांगतोय म्हणून ऐकायचं नाही. हे माझं वैयक्तिक म्हणणं झालं. तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाही तर मी म्हणतोय म्हणून ऐकायचं नाही. इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. सर्वांना गुड डे, धन्यवाद सर्वांना.